नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या YV Marade YouTube चॅनलमध्ये. आता आहे ना आम्ही गावाकडे आलोत आणि गावाकडचं वातावरण तुम्हाला दाखवते. इतका पाऊस सुरू आहे ना, बघा तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे आमच्या घरासमोरचं आहे बरं का. ही बघा, ही मोठी टाकी आहे पाण्याची. आणि इथं समोर हे झाड दिसतेत ना, याच्यामध्ये भैरवनाथाचं मंदिर आहे. मी तुम्हाला दाखवेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. हे बघा, हे बघा किती पाऊस आहे, वावर भरलेत.
आणि हे आमचं घर इकडं दिसतंय, ते
आणि हे दिसतंय ना आमचं घर, ते गोणी दिसतेत ना दोन, <laughs> ते आमचं घर आहे.
इकडं
हे बघा मंदिर दिसतंय, आमच्या गावातलं मंदिर आहे. आणि हा काय लग्नाचा हॉल आहे.
इकडं बघ टेकडीला, त्या टेकडीला बघ किती धुकं धुकं आले, सगळे डोंगर झाकून गेले धुक्याने, मोठमोठे डोंगर.
आणि बघ आमच्या घरापाशीच बघा किती धुकं येते. बघा बघा आमचं गाव बघा कसं आहे. हे बघा, हे आमचं घर आहे.
इकडे नाही नाही दिसत,
पक्षी उडत आहेत.
नाही दिसत.
लय भारी.
जागा
चला तुम्हाला घर दाखवते आमचं. हो छत्री धरा, मोबाईल भिजतोय. हे बघा, इथं आम्ही भाजीपाला लावलाय घरी. बघा तुम्हाला कारले दाखवते, कारले लागलेत लय मोठे मोठे. बघा हे इथं येते, इथं पण तिकडं पण लागले छोटे छोटे लय. आणि या इथं भाजी दाखव.
आळूची भाजी,
बघा आळूची भाजी किती लावली इथं बघा. हे झाड, हे पेरूचं झाड आहे, हे मोठं बरं का.
पेरूचं झाड
हे आहे ना, हे पेरूचं झाड आहे. आणि ह्या अरे कपा आम्ही आणला होता.
इकडे दाखव, आमची म्हातारी आहे दाखव.
<laughs> हे बघा आमचं घर. हे बघा पावसाळ्यात ना हे असं करावं लागतं बरं का, नाहीतर मग डायरेक्ट घरात पाऊस जातोय, सगळं ओलं होऊन जाते. त्याच्यामुळे ना हे असं सगळं करावं लागतं. आणि रात्रीचं झोपताना हा दरवाजा आहे ना, हा लावून घ्यायचा. <laughs> आणि हे कोंबड्या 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 बघा कशा कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसा आहे व्हिडिओ. आणि उद्या तुम्हाला ना मी सांगितलं ना तिथं मंदिर आहे, तुम्हाला उद्या ते मंदिर आणि तो धबधबा दाखवतो. चला आता बाय बाय करावं.
राम राम, bye bye.